प्रेमाची वाडी, प्रेमाची वाडी.
हॅलो.
हॅलो छकुली,
हा बाबा.
काय करते ग?
काय नाही.
आई कुठं आहे तुझी?
आहे की घरात.
कधी येता इकडे तुम्ही?
नाही येणार आता तिकडं.
अगं असं करू नका,
हो बाबा.
या इकडे. झालं गेलं सगळं विसरा, आपल्या घरी या तुम्ही.
काय काय विसरणार बाबा.
अगं आपलं घर सोडून किती दिवस राहणार तिकडं? ते काय नाही, आजच्या आज घरी या इकडे. हॅलो, ऐकलं का मी काय म्हणतोय?
मी काय सांगू आता, आई जसं म्हणेल ना तसं.
दे तिच्याकडं फोन.
अं, बाबा, आई ना काम करते, नंतर बोलते म्हणाली.
तुम्ही का असं करताय? या घरी इकडं.
बाबा, आई बोलेल नंतर तुमच्याशी, ठेवते मी. हा.
Hello Chhakuli, hello hello.
असं तोंड पाडून बसू नका, काही उपयोग होणार नाही आणि माझ्याकडे बघून सुद्धा काय फायदा होणार नाही. माझ्याकडे आता काहीच पैसे राहिले नाही. मी शेतात लक्ष घालतोय तेव्हा माझा कुठं थोडाफार खर्च चालतोय.
आता काय करायचो आपण?
सांगा ना आबा.
आता एकच मार्ग आहे,
कोणता कोणता?
सांगतो. आता आपल्या हातात काहीच उरलेलं नसल्यामुळं आता आपण ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करून आपापल्या खर्चाची सोय करणे. सर्जा, तू लवकरात लवकर काम शोध काय,
हो शोधतो.
आणि तू माझ्याबरोबर शेतात काम करायला यायचं, तरच आपल्या खर्चाची सोय होईल. काय ग मधुरा, कुठे निघालीस?
काय नाही बाबा, जरा शेताकडे जाऊन येते. तिकडे काम चालू आहे ना आणि बरेच कामगार पण बोलवलेत.
अगं मला सांगायचं, मी गेलो असतो ना.
नाही म्हणलं तुम्हाला, तुम्हाला तुमची कामं असतील ना.
अगं मला कसली काम असतील, मोकळाच आहे मी.
तेच जरा ऊस लागवड पण करायची ना, जरा त्याचीच गडबड आहे.
अरे वा, बरं बरं, चल आपण दोघं जण जाऊ.
बरं ठीक आहे, मी पण येते. बरेच लोक आहेत ना तिकडं, सगळी कामं करून घेऊ मग व्यवस्थित.
मी आणि सर्जा येईल, तेवढीच मदत होईल ना.
असं म्हणताय का? बरं बरं, मग तुम्हाला पण कामाची सवय होईल. चला.
सगळे कशाला बाबा, आपण दोघंच जाऊयात ना.
अगं मधुरा, असू दे, त्यांना पण माहित होईल सगळं.
हो, येतो आम्ही.
मग घरी कोण थांबल?
अगं आपण सगळे जाऊयात आणि त्या आलेल्या लोकांबरोबर व्यवस्थित काम करून घेऊ. वाटलं तर तू माघारी ये, आम्ही तिथंच थांबन आणि त्या लोकांबरोबर आम्ही बी काम करू लागेल.
हो चालेल चालेल, चला मी येते साडी बदलून.
मधुरा, खूप आनंदी दिसते तू आज. का ग?
अरे आज ना मी खरंच खूप खुश आहे.
मला नाही सांगणार का?
घरच्यांमध्ये इतका बदल झालाय ना.
काय सांगतेस?
हो, आज आहे ना आई, दादा, वडील सगळे ना इतके व्यवस्थित वागत होते ना. आणि आज आम्ही शेतात पण गेलतो.
शेतात?
हो.
कशाला?
शेतात कशाला, कामासाठी.
तुला शेतातली पण काम येतात होय?
हो मग.
अरे वा, मग अजून काय?
अरे मला पण व्यवस्थित नाही वाटत असं घरच्यांना शेतामध्ये घेऊन जाऊन काम सांगणं.
म्हणजे?
अरे मी लहान आहे ना, घरच्यांना असं काम सांगणं मला नाही बरोबर वाटत.
हे बघ मधुरा, तू काय चुकीचं वागते तुझ्या घरच्यांसोबत असं मला नाही वाटत. तुझ्या घरच्यांनी पण बऱ्याच गोष्टी चुकावल्यात आणि ते आता सुधारतात आहेत ना. मग किती चांगली गोष्ट आहे. फक्त तू याच्यामध्ये स्वतःला गुन्हेगार समजू नको.
मग बाकी काय चाललंय छकुली?
काय नाही ग, आईन मी अजून इकडंच आहे मामाच्या इकडं.
हो ना, पण बाबा बोलवत असतील ना ग?
हो ना, बाबांचा रोज फोन येतो ग. ते एकटेच आहे ना तिकडं. त्यांच्या जेवणाचं वगैरे कसं होत असेल काय माहिती.
हो ना अगं, पण तुम्ही थोडं त्यांना समजून घ्यायला पाहिजे ना.
मला ना काय करून काय नाही तेच कळत नाही अगं. बाबांची खूप काळजी वाटते ग. पण आई ऐकत नाही ना.
काय म्हणतात ग त्या?
आई म्हणते ते खूप त्रास देतात, त्याच्यामुळं नाही जायचं तिकडे, इथंच राहायचं.
अरे देवा,
माझं ना लय अवघड झाले बघ.
ते एक बरं आहे तुझ्या मामाचं गाव जवळ आहे म्हणून,
हा ना,
नाही तर आपल्याला भेटताच आलं नसतं.
माझं तर काहीच खरं नसतं बघ.
छकुले, उद्या येशील का माझ्यासोबत नारूच्या घरी?
हा कुठं ग? काय आई एडबिडी झाली काय? पळ.
अगं खरं.
नाही बाई, तूच जा एकटी, मी नाही येणार.
ए छकुले, असं नाही करायचं बरं का.
मी नाही येणार बाई,
चल ना जाऊ, काय होतं त्याला, चल घ्या.
मला नाही जायचं, तूच जा.
अगं चल ना जाऊ, चल की
ठीक आहे,
चल उद्या.
उद्या. आता नाही.
काय पोरीनो आज इकडं?
अं, काय नाही काका, आलो होतं आपलं सहजच. नारूकड काम होतं ना आमचं.
बर बर, तर काय तिथं झोपलाय तो, जा आज जा.
हा हा.
या ग.
काय करता काकू?
चाललंय आपलं थोडंफार काम.
कशा आहेत काकू?
मी मस्त मजेत. तुम्ही दोघी जणी कसं आहे?
छान.
मस्त.
या ना बसा, चहा घ्या थोडासा.
अ, नाही नको काकू, राहू द्या.
अगं या ग बसा, किती दिवसांनी आलाय, चहा ठेवते, चला.
हो.
काय झालं?
काय नाही काकू, अ, तो झोपेत ओरडला.
त्याचं ना असंच असते बघा. चला तुम्ही चहा घ्या.
हो हो.
तुम्ही काय करता इकडं?
एवढे जोरात ओरडतात का?
अगं पण तुम्ही इथं?
तुला म्हणत होते ना मी नको म्हणून,
तुलाच तुलाच भेटायला आलतो.
नको म्हणत होते ना मी तुला. असू दे ना.
एवढं सांगून मी तुला कळत नाही बरे. तुला सकाळपासून सांगतोय ना, रानात लय काम आहे, तू पण चल. नाही म्हणतोय खुशाल.
का रे, तुला सांगितलेलं कळत नाही का मराठीत? काय म्हणतो आम्ही, लक्ष आहे ना तुझं?
नाही येणार, मला काम आहे, मला बाहेर जायचे.
असा फटकूल ना, जास्त लाडात आलास तर. इथं आम्ही दोघं मर मर मरतो, तू कुशाल बोंबलत हिंडतोस.
अरे तो नारू बघ किती सुधारलाय, एकटा हँडल करतोय आणि तू
अरे तू असतोस ना त्याच्यासोबत, मग शिक ना काहीतरी काम. चल उठ लवकर, शेतात जायचं आपल्या सगळ्यांना कामाला. चल उठ.
दमला होय रे. बस जरा बस. अरे तुला लय वाईट वाटतं बोलण्याचं, पण शेती आपलीच आहे ना, दुसरं कोण करणार काम इथं? आपल्यालाच करायला पाहिजे. सांग बरं, बाहेरचे लोक घेऊन काम केलं तर कसं परवडन सांग बरं? काय शिल्लक तरी राहीन का? घर तरी चालेल का त्याच्यावर? तुला बाहेर एखादं काम भेटलं असतं तर मग डोक्याचं टेन्शन तरी गेलं असतं. काम आज ना उद्या भेटन म्हणा, पण इथं आम्हाला थोडी शेतीमध्ये मदत केली तर किती बरं होईल सांग बरं. अरे तुझ्यासाठीच करतोय सगळं. तुला बोलताना आम्हाला लय बरं वाटतं होय रे. गबस धर पाणी पी.
हाय सोनम.
हाय.
काय म्हणते सोनम?
काही नाही, तुलाच भेटायला आले.
हा, अच्छा.
तुला नाही आवडलं का मी इथं आलेले?
हा, नाही ग, असं काही नाही.
मग चालेल ना मी इथं काही वेळ थांबलेले?
चालेल का अगं, त्यात विचारायचं काय एवढं? हा, बाकी काय मग?
काही नाही. बघितलं ना अभि, ते लोक कसे वागत होते माझ्याशी?
अ, हो,
मग अभि, मी काही खोटं सांगत होते का तुला?
पण त्यांनी असं नको वागायला पाहिजे होतं ना.
हो ना, मग मी काही खोटं बोलत होते का?
हो, पण त्यांनी असं नाही वागायला पाहिजे बरं.
हो ना अभि, मग मी तेच तर सांगते ना तुला. ते लोक ना मला अजिबात मिळून मिसळून घेत नाहीत, नुसतं माझा रागराग करतात.
तू काळजी करू नको सोनम, मी बोलतो पुन्हा त्यांच्याशी एकदा.
जाऊ दे ना अभि, तू नको बोलूस त्यांच्याशी परत.
का ग?
परत ते तुलाच काहीतरी उलट बोलतील.
ते मला काहीच बोलणार नाही बघ.
जाऊ दे ना अभि, तरी पण नको तू काही बोलूस त्यांना.
बरं ठीक.
मी उगाच तुला तुझ्या कामाच्या वेळी डिस्टर्ब करते ना.
नाही, असं काही नाही बघ.
दाद्या, मधुरा आली होती घरी. काय झालं दाद्या?
काय नाही रे.
मला नाही सांगणार का?
अरे काय नाही, शेतात गेलो आज, खूप काम होतं.
शेतात गेलेला म्हणून गप गप आहे होय.
तसं नाही रे, आई बाप तरी किती दिवस करणार रे, घरातलं वेगळं शेतातलं वेगळं.
हम्म,
हे बघ, त्यांचं बरोबर आहे म्हणा, आपण काय लहान आहे आता, आपण कामाकडे लक्ष दिलं पाहिजे ना.
ते बरोबर आहे म्हणा.
मी ठरवले आता घरातली कामं करत राहणार आणि शेतातली कामं करत राहणार.
अरे वा, मी घरातलं आणि शेतातलं हँडल करतोय बघ.
हम्म. आणि आता नाऱ्या तेवढ्यावर थांबायचं नाही, बाहेरचा पण चांगला जॉब शोधायचा.
नक्की.
आईला हिच्यात आता
इथे एवढी हरामी पोरगी आहे ना.
लय नालायक ही सोनम.
बरं चला अभि, येते मी.
हो.
अरे या मित्रांनो, काय झालं?
काय झालं सांगू का तुला?
अभ्या तुझं मुस्कड आणीन बरं का एका दिवशी आम्ही.
अरे काय झालंय पण?
काय झालं माहित नाही का तुला?
अरे अभ्या नीट वाग की जरा.
तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती बघ आब्या.
हसतोय काय लाज नसल्यावानी.
अरे मग काय हसू नाही तर रडू का? आणि तुमचं काय चाललंय रे?
काय चाललंय म्हणजे जे पाहिलं तेच बोलतोय आम्ही.
कशाला त्या पोरी संग गप्पा मारत असतो रे?
तर मला तुमचं कायच कळणार राव काय चाललंय ते.
आमचं काय चाललंय का? तुझं काय चाललंय ते बघ आधी.
अरे आब्या तू का असं करतोयस?
अरे ती पोरगी लय हरामखोर आहे आणि खुशाल तू तिच्या नादी लागलाय.
अरे मी कुठे नादी लागलोय तिच्या? येडाय कर तुम्ही.
हम्म मग आम्ही दोघं काय खोटं बोलतोय का?
मग कशाला तिच्या संग गप्पा मारत असतो रे?
आली बोलू लागली, मग तिला का हकलून देऊ का दुकानावर ना?
अभ्या तुला नाही माहिती पोरगी कशी येते.
कशी आहे म्हणजे? चांगली मुलगी आहे ती.
अभ्या तुझं खरंच का नाणीन बरं का आम्ही.
अरे खरंच चांगली मुलगी आहे ती.
चांगली आहे ना? चांगली मुलगी आहे ना ती? नाऱ्या चल रे चल.
अरे.
पाहिला नाऱ्या, त्या अभ्यास काय खरं दिसत नाही बाबा.
हा ना राव, त्या त्या अभ्याचं काय नाही, पण त्या सोनमनीच झक मारली असणार.
तेवढं बरोबर आहे, पण तो आभ्या तिला दुकानावर का थांबून देतोय? हाकलून का नाही देत तिला सारखं?
काय करायचं पण आता?
काहीतरी केलं पाहिजे, शांत बसून नाही चालणार.
त्या सोनमला ना चांगलीच अद्दल घडवली पाहिजे.
हा ना राव, लयच दळिंद्री रे ती.
काय करायचं पण?
आपण काय करू, मधुराच्या कुलीला भेटू आणि त्यांना सांगू ही गोष्ट.
हो हो त्यांना सांगू,
नाहीतरी ना ही सोनम त्या आब्याला पार येडा करून टाकेल.
तेवढं होईल बघ.
चल.
चल.